असो धिकार असो धिकार असो धिक्कार असो धिकार पंडित शिंदेचा धिक्कार असो धिक्कार असो धिक्कार असो शिंदेचा धिक्कार असो धिक्कार असो नाही ना या पणित शिंदेच करायचं नाही या पंडित शिंदेच करायच नाही

भाजपशी हात मिळवणी करणाऱ्या प्रथ शिंदेच करायच काय शिंदेच करायच काय हकलपट्टी करा का हकलपट्टी करा महाविकास आघाडीतून हकालपट्टी करा परिती शिंदेची हकालपट्टी करा महाविकास आघाडीतून महाविकास आघाडीतून महाविकास आघाडीतून हकालपट्टी करा हकालपट्टी करा हकालपट्टी करा शिंदेचं करायचं काय या गद्दार परि हात केलेल्या परनीती शिंदेच करायच काय महाविकास आघाडीतून पण महाविकास आघाडीतून परिणती शिंदे खासदार की परिती शिंदेची खासदार की ndi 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 ndi